मान्यवर पत्रकार मित्र, आजचा दिवस हा अतिशय पत्रकाराच्या जीवनातला महत्त्वाचा दिवस आहे. आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी जे आपण पहिलं वृत्तपत्र होतं मराठीतलं, ते 6 जानेवारी 1832ला सुरुवात केलेली होती आणि तिथून प्रेरणा घेऊन आपली पत्रकारिता पुढं विकसित होत गेली. आज आपण जे समाजजीवन जगतो, म्हणजे आपलं दैनंदिन जीवन आहे, त्याच्यामध्ये पत्रकारितेला अनन्यसाधारण महत्त्व पण आहे. किती सोशल मीडिया, इतर मीडिया हा जरी पुढे येत असला तरी प्रिंट मीडियाला पर्याय नाही आहे. आपला दिवस हा न्यूजपेपर वाचल्याशिवाय सुरू होत नाही. सकाळी उठल्यानंतर पहिले वृत्तपत्र आपल्या हातामध्ये लागतं की आपल्या आजूबाजूला काय घडामोडी घडल्या आणि ते कोणते क्षेत्र असो, आपण बघतो की सामाजिक, राजकीय, वैज्ञानिक जे काही वेगवेगळे क्षेत्र आहेत, सर्व क्षेत्रामध्ये इत्थंभूत माहिती आपल्याला न्यूजपेपरमधून मिळते आणि निश्चितच त्याचा आपल्या जीवनावर प्रत्यक्षरित्या मोठा परिणाम होत असतो. त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनातील निर्णय पण घेण्यासाठी सक्षम असतो. अगदी पोलीस विभागाचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर जसं आपल्याकडे एखाद्या पद्धतीचा गुन्हा हा वारंवार घडत असेल, त्याबद्दलचं आपलं एक परखड मत झालेलं असतं की घरफोड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. जेव्हा आपण पत्रकार तुम्ही मांडता की अमुक अमुक गुन्हा, महिला अत्याचाराचे गुन्हे वाढ होत चाललेली आहे, त्याच्यावरून एक आपलं मत बनतं आणि जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींमधून एक समाजापर्यंत मेसेज देतो तर त्याचा निश्चितच प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये फायदा होतोच. पत्रकारांनी दिलेली माहिती ही अचूक आहे, बिनचूक आहे, याबाबतची धारणा पण सगळ्यांची स्पष्ट असते की दिलेली माहिती अगदी बरोबरच आहे. अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज आमची एक आणि नीलमताई गोरे मॅडम एक मिटिंग घेतली साहेब, त्याच्यामध्ये सुद्धा मॅडमना सकाळ न्यूजपेपरमधून जी माहिती देण्यात आली होती ती आकडेवारी सांगण्यात आली. ती आकडेवारी आणि त्यांनी स्वतःही संबोधित पण केलं की ही आकडे निश्चितच बरोबर असणार आहे. मला वाटतं की अगदी प्रशासकीय अधिकारी असतील, राजकारणी असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, या प्रत्येकाला आपण दिलेली माहिती त्यांच्यापर्यंत थेट पोहोचते आणि ती माहिती आपण देत असल्यामुळं आपलंही महत्त्व त्यांच्या जीवनामध्ये फार मोठं आहे. पत्रकारांनी त्यांच्याकडून जे एथिक्स आहेत पत्रकारितेतील, तर ते पाळणं पण तेवढंच गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही आपल्याकडून कोणाचाही मान अपमान किंवा चुकीच्या गोष्टी प्रसारित होणार नाही याची दक्षताही तेवढंच घेणं गरजेचं आहे.
प्रशासन म्हणून आम्ही काम करत असताना आपण हायलाईट केलेल्या प्रत्येक गोष्टी या आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. कमीत कमी मला वाटतं मी 7 ते 8 न्यूजपेपर दररोज उठल्यानंतर वाचतो, बघतो. त्यातले आपले कात्रणंसुद्धा आमच्यासाठी ते महत्त्वाचे आहेत. डिस्ट्रिक्ट स्पेशल ब्रँचचे कात्रणं पण आम्हाला नेहमीच आमच्यासमोर ठेवतं. त्यामुळं ज्या गोष्टी कदाचित क्राईमच्या रूपानं किंवा इतर गोष्टींच्या रूपानं आमच्यासमोर येणार नाही, ती प्रत्येक गोष्ट ही मात्र त्या न्यूजपेपरमधल्या क्लिपिंगमधून आमच्यासमोर येतेच आणि त्याचा निश्चितच आम्हालाही काम करताना फायदा होतो. तर अशा पद्धतीनं आपलं जे कामकाज चालतं ते इथून पुढेही अतिशय चांगल्या पद्धतीने चालावं यासाठी मी आजच्या दिनानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.